मराठी व्याकरण नाम व नामाचे प्रकार. शब्दाच्या एकूण जाती 8. विकारी शब्द नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. अविकारी शब्द क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. नाम. कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे नाव ठेवलेले असते त्यांना नाम असे म्हणतात. व्यक्ती, स्थळ, वस्तू किंवा काल्पनिक वस्तू यांना जे नाव ठेवलेले असते त्यांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मंगेश, वाघ, पेढा, भाऊ, गोदावरी, कान, विकास, चेंडू, पर्वत इत्यादी. नामाचे प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम. खालील वाक्य वाचा व रंगवलेल्या शब्दाकडे लक्ष द्या. मेघना सुंदर मुलगी आहे. गोदावरी नदी खळखळ वाहते. नाशिक हे प्रसिद्ध शहर आहे. सामान्य नाम. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ झाड, मुलगा, नदी, पर्वत, शहर, चित्र, इमारत इत्यादी. विशेष नाम. खालील वाक्य वाचा व रंगवलेल्या शब्दाकडे लक्ष द्या. मेघना सुंदर मुलगी आहे. गोदावरी नदी खळखळ वाहते. नाशिक हे प्रसिद्ध शहर आहे. विशेष नाम. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मेघना, आदित्य, नाशिक, मुंबई, भारत इत्यादी. भाववाचक नाम. खालील वाक्य वाचा व रंगवलेल्या शब्दांकडे लक्ष द्या. मेघनाचा मोठेपणा सर्वांना माहीत आहे. नाशिक शहरात भव्यता आहे. गोदावरी नदीचे सौंदर्य आम्ही जाणतो. भाववाचक नाम. ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यांमधील गुण, धर्म किंवा जात यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ चांगुलपणा, चपळाई, मोठेपणा, नम्रता, लबाडी, भव्यता, संपन्नता, माणुसकी, सौंदर्य इत्यादी.